पलतडी वैता दामुल्या लग्नात वैता, आव साहेबा पलतडी वैता दामुल्या लग्नात वैता, मग साहेबा वाट दाखव, मग साहेबा वाट कळना. दामुल्या मांडवान गुलवेताचो केळ, दामुल्या मांडवान गुलवेताचो केळ. आरे साहेबा नार्या मामा, आरे साहेबा नार्या मामा, माका तू धरून पाव शिरोळ्या आई शिरोळ्या. गे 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 रे साहेबा, मका नका धरू, मका नका धरू, की माझ्या पायातली पैंजणा गे रे साहेबा, मका नका धरू, मका नका धरू, की माझ्या नाकातली नथणी गे रे साहेबा, मका नका धरू, मका नका धरू. अहो साहेबा पलतडी वैता दामुल्या लग्नात वैता, अहो साहेबा पलतडी वैता दामुल्या लग्नात वैता, मग साहेबा वाट दाखव, मग साहेबा वाट कळना. लुक्कू लुकू चुंकू कपाळी कुंकू, लुक्कू लुकू चुंकू कपाळी कुंकू.
तू का गला?
एक नवरा माझा छान,
तुम्ही का गला?
एक जाम झाले प्यार,
नवरा कुठे गेला?
मुंबईला गेला,
मग परत का ग आला?
एक करवीन ना त्याला,
काय आणलं तुला?
एक साडी आणली मला, एक कशी दिसते मला,
छान दिसते तुला, पण काय दिलंस त्याला?
लाज वाटते मला.
लाज वाटते हिला बाई, लाज वाटते हिला. काय लागतंय, किती किती लागते? चल चल, नाव घे बघू.
इंग्रजीत म्हणतात पाण्याला वॉटर, बरोबर ना? पाण्याला इंग्रजीत म्हणतात वॉटर. आणि काय सांगू बाई तुम्हाला, हे नवरात्रीचे नऊ दिवस आहेत म्हणून, नाहीतर आमच्या श्रीनिवासरावांना रोज लागते क्वार्टर. ए चल चल तू घे बघू.
करटे तर लोणचा कोण नाही कोणचा, करटे तर लोणचा कोण नाही कोणचा, मुला घेणार कांदा तर नाव घेऊ कोणचा.
नवीन लग्न झालं म्हणजे माहेरची थोडीशी ओढ असते नाही का, म्हणून काय सासरच्या सगळ्या वस्तू माहेर नेऊन द्यायच्या? अहो सासूबाई रागवणारच. आमच्या सासूबाईला चक्क इथपर्यंत लाटणं घेऊन चला पाहूया घेऊन येतोय चोरटी सुनबाई.
अगं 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 सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं लाडू काय ग केलेस, काय ग केले?
अहो बाबाला आवडतात, त्याला मी दिले, त्याला मी दिले.
अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं अगं सुनबाई, काय म्हणता सासूबाई? अगं
काय म्हणता सासूबाई? लॅपटॉप
ग केलास, काय ग केलास?
अहो भांजीने कौल केला, तिला मी दिला, तिला मी दिला.
अगं अगं सुनते, काय म्हणतात सासूबाई? अगं अगं सुनते, काय म्हणतात सासूबाई? अगं अगं सुनते, म्हटली पैठणी काय ग केलीस, काय ग केली?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणाला पैठणी? किती खोट्या बोलता हो सासूबाई तुम्ही. मला तर म्हणाल्या का कुडाळवरून सेल मधल्या दोनशे रुपयाची साडी आणली बघ सुनबाई, आणि पैठणी आणली आणि कुठे ठेवली? ट्रंकेमध्ये. पण मी पण सुनबाई आहे म्हटलं. काल गेला होता की नाही? मला म्हणतात कसे मार्केटला जाते आणि गेल्या होत्या लाडक्या बहिणीचे पैसे आले की चेक करायला, तेव्हा तुमची पैठणी घेतली आणि तिचा की नाही वन पीस शिवला, वन पीस शिवला, वन पीस शिवला.
असं म्हणतास वय? थांब, तुझ्या वन पीसचे पडदे शिवतो. अगं अगं सुनते, काय म्हणतात सासूबाई? अगं अगं सुनते, काय म्हणतात सासूबाई? छोटी सू छोटी सू छोटी सू छोटी सू सू छोटी.
सासूबाई रागवल्यात, काय काळजी करू नका. जाऊया सासूबाईंना खुश करायला. निघाले धुणी धुवायला. किती प्रेमाने धुणी धुतायत पहा बरं. धु बाई धू धुन धु, धु बाई धू धुन धु, सासऱ्यांचं धुन धु, सासू सासऱ्यांचं धुन धु, सासूचं धुणं, सासऱ्याचं धुणं, स्वतःचं धुणं, स्वतःचं धुणं, धु बाई धू धुन धु, धु बाई धू धुन धु, धीरानंदांचं धुन धु, धीरानंदांचं धुन धु, धीराचं धुणं, नंदेचं धुणं आणि ह्यांचं धुणं
हे स्मार्ट दिसायला हवंय ना, मग काय एरियल.
वर कप्परटाई घालू. दबा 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 धु धु धु.